बाबा किती उशीर हा, तुमची कधीपासून वाट बघतेय. तुम्ही किती बाबा काम करता आणि मग दमता ना? हं? पाणी आणू?
नको,
मग चहा घेणार?
आई आणून देईल. का फार काळजी करतेस माझी?
<laughs>
काय पाहिजे काय तुला?
मला काय नाही, कुठं काय, आपलं सहजच. तुमचा पगार झाला बाबा?
हं
बाबा मला की ना थोडेसे पैसे पाहिजे होते, म्हणजे मला मला कॉस्मेटिक्स घ्यायचे आहेत, रिबीन, क्लिप्स, नंतर नेल पॉलिश, आणि शिवाय बाबा मला टायपिंगच्या क्लासची फी सुद्धा भरायची आहे.
रिबिनी पावडरी स्नो हवीत कशाला इथे र? रघुनाथा,
हं
मला थोडे पैसे हवे.
आप्पा,
स्वामींचा मुक्काम आहे ना घरात.
आणखी किती दिवस राहणार आहेत स्वामी?
अरे अवतारी पुरुष आहे ते, लहर लागेल तोपर्यंत राहतील. केवढा सैरभै झालो तुम्ही. हा, स्वामींचा सत्संग लाभला म्हणून चित्त स्थिरावलं हो माझं.
अप्पा थांबा हो जरा. बाबा देता ना पैसे.
ओ बाबा, तुम्ही या कोणालाही पैसे देऊ नका. सगळ्यात आधी मला पैसे द्या. माझ्याकडे चांगले कपडे नाहीत. कित्येक दिवस माझी चप्पल फाटली. मला घड्याळ सुद्धा दुरुस्त करून घ्यायचंय. ओ बाबा, मला इंटरव्ह्यू साठी बोलावलंय. तिथे काय ह्या अशा अवतारात जाऊ?
हे काय रे, तशी काय इंटरव्ह्यू बद्दल आम्हाला काय माहितीच नाही. माणसाची पारख काय त्याच्या कपड्याहून करता? बुद्धी, बुद्धीची चमक दाखवली पाहिजे.
हो, खाली मान घालून राजीनामा खरडलात तेव्हा दिसले तुमच्या बुद्धीची चमक.
पाहिलंस पाहिलंस ना रघुनाथा, कसा तुझा दिवटा काटा बोलतोय मला बघ. अरे प्रत्यक्ष तुझ्या बापाला असं बोललेलं सहन तरी कसं होतंय तुला? मुस्कुटात भडकावून गेली त्याच्या.
आप्पा तुम्ही तरी शांत व्हा जरा.
अरे मला शांत व्हायला सांगतोयस? अरे सगळे म्हणून काय तर शांत करा मला, म्हणजे मी सुटाय तुम्ही सुटाल. अरे चांडाळ नो.
हळू बोला आप्पा, तुमच्या या आरडाओरडीने डोकं फुटायची वेळ आली माझं.
काय झालं? हा, काय गोंधळ चाललाय?
डोकं फिरवायची वेळ आणली आहे तिघांनी माझ्यावर. प्रत्येकाला पैसे पाहिजेत. अरे मी काय खजिना घेऊन आलो इथं? सगळी काठ्याडून हे अकराशे रुपये पडलेत माझ्या हातात. हे धर, तूच घे, कर काय करायचं ते.
अहो पण
आई, आई मला की नाही कॉस्मेटिक्स घ्यायचे आहेत. अगं आई मला टायपिंगच्या क्लासची फी सुद्धा भरायची आहे. दे ना पैसे.
राणी, पैसा मोजका असला ना की गरजाही मोजक्याच ठेवायला लागतात.
तुला कॉस्मॅटिक्स घेऊन नट्टापट्टा करायचाय का टायपिंग शिकायचंय? या दोन पैकी एक कुठली तरी गरज भागवीन मी, दोन्हीही नाही.
पण आई, माझ्या सगळ्याच गरजा महत्वाच्या आहेत. कपडे, घड्याळ, चप्पल.
तुझी एकच गरज महत्वाची आहे, इंटरव्ह्यूची. तुझे कपडे मी धुवून देते, इस्त्री करून देते. चप्पल तू मोच्याकडनं दुरुस्त करून आण. आणि इंटरव्ह्यूला जाताना हातात घड्याळ नसलं म्हणून काहीही बिघडत नाहीये. अंथरूण पाहून हातपाय पसरायला शिका सगळ्यांनीच. चहा घेता? थोडं बरं वाटेल.
आपला संसार म्हणजे अगदी फुटक्या मडक्यासारखा आहे. कितीही पाणी होता, रिकामा तो रिकामाच.
अरे तू भक्तिभावानं दिलेली देशी मला विलायती सारखीच. अरे स्वर्गीय शंकरानंद स्वामी सुद्धा देशीच घ्यायचे. हो. एकदा काय झालं, स्वामी असेच तीर्थप्राशनाला बसलेले होते, तर दर्शनासाठी काही देशभक्त मंडळी आली. स्वामींनी फक्त प्याला वर केला आणि एकच शब्द उच्चारला, देशी. लगेच स्वामींचा गूढ अर्थ देवांना समजला आणि त्यांनी देशाला आदेश दिला, विलायतीवर बहिष्कार घाला, देशी वापरा. म्हणून देशाला स्वातंत्र्य मिळालं.
असं वा, म्हणजे भारतीय स्वातंत्र्याचे खरे जनक ते.
हम्म हम्म हम्म.
अहो, आणखीन किती वेळ ताटकळत बसायचे त्यांच्यासाठी?
आता त्यांचं तीर्थप्रशन संपल्याशिवाय उठणार आहेत का ते?
कोण कुठला बुवा आणलाय घरात, अवतार आहे म्हणे. तुम्ही धाडस बांधून सांगत का नाही हो आप्पाना?
काय सांगू काय सांगू,
ही बुवाबाजी बास झाली म्हणून आता.
मलाही वीट आले या सगळ्या प्रकाराचा. पण आप्पांचं तुला माहितीये, नोकरी सुटल्यापासून मनच थाऱ्यावर नाही त्यांचं. रोज चार चार तास पूजा चालायची, ज्ञानेश्वरी वाचायची, तोपर्यंत सगळं ठीक होतं. पण आता या या स्वामींच्या नादी लागलेत. चित्त गुंतवतायत ना कुठेतरी, तेवढाच घरात वैताग कमी.
पण तुम्ही जाऊन निदान जेवायची तरी आठवण करून द्या ना त्यांना.
आप्पा, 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 दार उघडा लवकर जरा. आप्पा, जेवायला नाही यायचं का तुम्हाला?
एवढा ना दार वाजवतोयस, स्वामी झोपलेत ना?
झोपलेत कुठले, पोचलेत.
हम्म, पोचले कुठे?
कुठेतरी पोचायला इथून निघाले तर पाहिजेत. इथंच आहेत अजून, समाधी अवस्थेत पोचलेत. कळलं?
हम्म
ब्रह्मानंदी टाळी लागली त्यांची.
हम्म.
तुम्ही आधी जेवायला चला.
स्वामीने घेतल्याशिवाय ते उपाशीन भक्तांनी जेवून घ्यायचं.
हे बघा, तुम्ही देवाला दररोज नैवेद्य दाखवता, हा?
हम्म
पण एकदा तरी कधी देवानं खाल्ल्याचं पाहिलं का तुम्ही?
हम्म.
देव कधीच खात नसतो. का म्हणून विचारा?
का
कारण भक्त जेवला की देवाचं पोट आपोआप भरत. तुम्ही भक्त, ते देव. तुम्ही जेवलात की ते आपोआप ढेकर देतील. चला, तसं म्हणत नाही, तसंच आहे ते.
असं म्हणतोस?
चला चला चला, सांभाळून. आ, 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 या या,
हम्म.
बसा बसा बसा. जेवा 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 ना, जेवा. काय झालं, काय झालं आप्पा? अहो असे रडायला का लागला तुम्ही?
फुटक्या नशिबाला रडतोय रे मी. मागच्या जन्मी कुठलं पाप केलं तू म्हणून आता नालायक बापाच्या पोटी जन्माला आला.
नशीब फुटकं माझं, दुसरं काय नाही.
हा,
म्हणजे कुणाच्या पोटी जन्म घ्यायचा आहे शेवटी आपल्या हातात नसतं ना.
मी नालायक आहे.
मी म्हणालो तसं. तुम्ही कुठले नालायक? मी नालायक आहे. मी तुमच्या पोटी जन्म घेतला.
तू तू नालायक नाही, मी मी नालायक आहे म्हणून म्हणून तू तू तुझ्या पोट माझ्या पोटी जन्माला आलास.
आता तुम्ही तसं बोलल्यावर मी काय बोलणार?
बोला, बोल बोल बोला. शंभर शिव्या घाला मला,
हम्म,
थोबाडीत मार माझ्या, शंभर मार आणि एक मोज. मी मी चांडाळानं चांगली नोकरी हातची घालून अरे डेप्युटी कलेक्टर झालोस तुम्ही. अन्न सोडून शेण खायची दुर्बुद्धी झाली मला.
काय हे तुम्ही आणि अभक्ष भक्षण. शेण म्हणजे जरा
शेण म्हणजे शेण नाही रे गाढवा, पैसे पैसे खायची दुर्बुद्धी झाली. त्याच पुढे मग अपचन झालं. राजीनामा दिला म्हणून वाचलो तरी.
माझ्यामुळे तुला शिक्षण अर्धवट सोडायला लागलं नाही रे. हा, मोठा ऑफिसर झाला असतास, साधा कामगार झालास. नाही घर चालवलंस पण आयुष्याचं मातेर करून घेतलं. मी मी माझ्यामुळे तुझ्या आयुष्याचं मातेर मातेर झालं. मी मातेर करून चालणार मातेर.
अहो आप्पा,
आप्पा, अहो हे काय, मगाशी मला थोबाडीत मारायला सांगत होतात आणि आता स्वतःच थोबाडीत मारून घेताय.
आप्पा, रात्रीचे अकरा वाजायला आले. तुम्ही जेवा गपचूप आणि मुकाट्याने जाऊन झोपा बघू. करा जेवायला सुरुवात.
आई, मी टायपिंगच्या क्लासला जाते ग. आई, मी टायपिंगच्या क्लासला जाते.
अगं हो ग, ऐकलंय मी, किती वेळा सांगशील?
आखाती प्रदेशावर युद्धाचे सावट. जिनिव्हा येथे आंतरराष्ट्रीय नाणेनिधी बैठक. हा, नगरपालिकेच्या निवडणुकीचे निकाल जाहीर. काँग्रेसचा दणदणीत विजय. माजी विरोधी पक्षनेते धोंडोपंत बारलिंगे यांचे डिप डिपॉझिट जप्त. <laughs> स्वामी, स्वामी, तुमचे भविष्य तंतोतंत खरे ठरले. हा, धोंडू बारलिंगेंचे पार बारा वाजले.
अहो तुम्ही आंघोळ करून घ्या, तवर मी चहा टाकते.
त्याआधी मी जाऊन तुम्हाला अर्जंट कॉल आहे, जा ना जा ना, आधीच उशीर होतोय.
हा?
अंजवणे येथील वार्ताहराकडून एका म्हशीला पाच पायांची रेडकू झाली, दोन शेपट्या होत्या.
हा हे काय, ही काय बसायची जागा आहे? आणि इथे बसून मोठमोठ्याने वाचताय कसले?
आतमध्ये स्वामी आहेत ना, रोजच्या बातम्या ऐकल्याशिवाय त्यांचा मूड लागत नाही ना, म्हणून मी मोठ्याने वाचतोय.
त्यांचा मूड लागण्यासाठी शिट्ट्या वाजवाव्या लागत नाहीत ना?
चिट्ट्या मधून मधून आतमधून स्वामीच वाजवतात. ही लगेच दुसरी बातमी वाचायला घेतो. रघुनाथा, अरे आनंदाची बातमी, धोंडू बारलिंग्या आपटला, पार डिपॉझिट जप्त.
माझं डिपॉझिट इथं जप्त व्हायची वेळ आली आहे. अहो मला ऑफिसला उशीर होतोय, हीच वेळ बरी सापडली स्वामीला.
अरे रघुनाथा, निसर्गाची हाक आली की वो द्यावीच लागते.
पण माझ्यावर ते ठो बोंबलायची पाळी आली आहे. आठवा म्हणा त्यांना एकदा लवकर.
हा, झालं, आटपलं. हा स्वामींनी मूर्खा, अर्ध्या ताटावरून उठवलंच त्यांना.
अर्ध्या ताटावरून काय काय?
स्वामी, आणि घरात सुनबाईनी कोमट पाणी भरून ठेवलंय आणि मी धोतर पंचा नेऊन ठेवलेला आहे. हा, स्नान उरकून घ्या.
चला, केल्याने शरीर शुद्धी होते रे चित्तशुद्धी.
बरोबर आहे. नाही शुद्ध चित्त काय करील साबण.
हम्म?
काय चुकलं काय माझं?
नाही, चला साबण आहे ना, हम्म चला.
हाय हाय, हळू हळू, खांदे वाढले कापायला.
उशीर झाला रे बाबा. हे काय, तो आत गेलाय?
स्वामी स्नान करतायत.
बोंबला काय?
स्वामी निवांत होत्या, निवांत. हा, ह्याला म्हणतात चित्तशुद्धी. हा, चालू.
हे काय, आंघोळ झाली इतक्यात?
ते स्वामी बसलेत ना बाथरूम म्हणून. दाढी नाही, आंघोळ नाही, काय नाही. मी चाललो तसाच पारोसा.
हा, अहो चहा तरी घ्या.
वाजलेत किती आता? ते होत त्या स्वामीच्या नरड्यात. हे काय, मी पन्नास रुपये ठेवले होते, पंधरा रुपये कमी कसे काय झाले? तू घेतलेस काय?
तुम्हाला न विचारता.
या घरात माणसं राहत नाहीत, चोर राहतात, चोर.
अहो अहो तुमची बॅग, अहो तुमची बॅग.
हा हा,
काय सकाळी सकाळी चिडचिड करताय तुम्ही?
आता मला चिडायची हौस आहे काय? जाऊ दे मला, मी जातो.
हे बघा, घरातून बाहेर निघताना नेहमी हसत मुखाने निघावं.
हा ठीक आहे बरं मास्तरीण बाई.
किती उशीर केलं सगळं यायला?
उशीर?
मग हो, लगेच तर आलो मी.
लगेच तर आलो मी.
तुला चार वेळा मी हाका मारल्यात.
हो अगं, पण मी वडिलांच्या समोर बसलो होतो, लगेच कसा निघणार मी?
सिद्धार्थ, अरे असं आपण चोरून किती दिवस भेटायचंय?
Patience my dear girl, patience. अगं patience is the name of the game of love.
Patience, patience हा गेम म्हातारे लोक खेळतात. तू काय म्हातारा आहेस?
नाही नाही, मी म्हातारा नाही, पण आमचा म्हातारा आहे ना.
हा
हे आमचे वडील बाप मे हड्डी.
सिद्धार्थ, वडील माणसांच्या बद्दल असं बोलू नये, कळलं?
हा नाही काय, माझे वडील तसे स्वभावाने बरे आहेत, फक्त काय जरा पैशाचे हावरे आहेत. हुंडा हुंडा. <laughs>
शी, म्हणजे तर बुरसट विचारांचे आहेत ते.
तुला सांगतो, आपल्या मार्गात तेवढी एकच धोंड आहे, पण तू थोडीशी कळ काढ. सब्र करो सब्र करो, सब्र का फल हमेशा मीठा रहता है.
हे बघा, असं रोज दहा लोक येतात. साहेब कुणा कुणाला भेटणार?
मी त्यांचा जास्त वेळ घेणार नाही, तुम्ही विचारा तरी.
हे बघा, ते काय जमणार नाही. मी आतमध्ये गेलो ना तर माझी हजामत होईल तिथं.
मी जाऊ का डायरेक्ट?
वा, काय खुळबीळ लागलं की काय? अहो बायका पोरवाला माणूस आहे मी. नोकरी गेली तर खायचं काय आम्ही? हे बघा, तुम्ही माझ्याशी वाद घालू नका.
नाही, माझ्या
नमस्कार sir.
good morning sir, मी तुमच्या कंपनीत नोकरीसाठी अर्ज केलाय, त्याचीही कॉपी.
Good morning. कसली नोकरी?
कसलीही
अहो पण कसली? शिपायाची, हमालाची, कसली?
नाही सर, मी बी एस सी आहे,
आमचा शिपाई एम ए करतोय.
पण मी गोल्ड मेडलिस्ट आहे.
ते ठीक आहे हो. ही मेडल्स असतात ना, ही शोकेस मध्ये ठेवायची असतात. पण आणखी काय काय केलंय?
आणखी काय म्हणजे?
म्हणजे एमबीए, कॉम्प्युटर ट्रेनिंग काय केलंय?
नाही, यातलं काहीच नाही.
हम्म, मग काय अनुभव?
नाही,
तुम्हाला नोकरी देणं कठीण आहे.
पण सर मला जर नोकरीच मिळाली नाही तर अनुभव कसा मिळेल?
अहो ते मला काय विचारताय? आम्ही काही शिक्षण संस्था नाही सुरू केलेली. You may go now.
Sir please.
Please don't waste my time.
कोणी घेतले तुझे पंधरा रुपये? कुणी चोरी केली? अरे नाव घे, नाव घे. तुझा रोग माझ्यावर आहे का? मग सरळ सांग माझा बाप चोर आहे म्हणून. सगळ्या जगाला ओरडून सांग.
माझा रोग कुणाकडे नाही अप्पा, पण जे घडलं ते फार वाईट घडलं एवढंच मला म्हणायचंय. आधीच आपल्या घरावरचं पांघरून फाटक, सगळ्यांना झकता झकता माझा जीव जायची पाळी आली. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, माझा जीव नकोसा नका करू प्लीज.
बाबा, मला जे लागेल ते सगळे मी आईकडेच मागून घेते. मग तुमच्या खिशातले पैसे मी कशाला काढू?
आणि मी खिशातून पैसे काढतो. हं?
कृपा करून तुम्ही स्वतःवर ओढून घेऊ नका आप्पा.
कुणी कुणावर ओढून घ्यायची गरज नाही. बाबा, ते पैसे मी चोरले. माझ्या आजच्या अवस्थेला फक्त तुम्ही कारणीभूत आहात. फर्स्ट क्लास विद्यार्थी आहे मी. मला मेडिकलला जायचं होतं, पण तिथे डोनेशन शिवाय प्रवेश नाही आणि डोनेशन द्यायची तुमची ऐपत नाही. काय काय उपयोग झाला माझ्या बुद्धीचा? सांगा ना, काय उपयोग झाला? तो डिग्रीचा कागद हातात घेऊन मी वणवण फिरतोय नोकरीसाठी. मिळाली का नोकरी? तुम्ही मातेरा केलं माझ्या आयुष्याचं.
आनंद, कोणापुढे काय बोलतोस तू? शुद्धीवर आहेस का? इथवर तुला कसा शिकवला हे आमचं आम्हाला माहितीये. आणि मेडिकलला जायचं होतं ना तुला, तर जायचं स्वतःच्या हिमतीवर. तेवढी जिद्द आहे तुझ्या अंगात? आता डिग्रीचा कागद आल्यावर ऐशोआरामाच्या नोकऱ्या पाहिजे तुला. का नाही यांच्यासारखे काबाड कष्ट करायची तयारी तुझी? किती नोकऱ्या शोधल्यास आतापर्यंत तू? किती पायपीट केलीस त्याच्यासाठी? घाम गाळायची लाज वाटते तुला? मातेला केलं म्हणे.
मी आहे ना, आहे ना मी.